चला आपण आज थोडक्यात माहिती बघूया. वॉटर कॅबेज, जलकुंभी अशा विविध नावाने ओळखल्या जाणाऱ्या. बघा, खराब झालेले पानं पूर्णपणे काढून घ्यायची आणि उन्हाळ्यामध्ये हे उन्हामध्ये ठेवलं तर याचे पानं जळतील, म्हणून अशी जागा निवडा की जिथे दिवसभर याला ऊन लागणार नाही. आणि बघा, थोडी फार ऊन याला चालेल सकाळची, पण मग उन्हामध्ये हे खराब होईल. आणि बघा, हे झाड आहे ना हिरवं हिरवंगार दिसते आणि हिरवळ पसरते सगळीकडे. पाण्यामध्ये जरी ठेवलं तरी ग्रो होते. थोडीशी खाली तळाशी माती टाकली तर खूप छान ग्रो होईल. आणि याला एकाच याला बघा वेगवेगळ्या प्रकारचे असे आजूबाजूने फुलं येतात आणि याची संख्या वाढतच जाते. जेवढा मोठा टब दिला तेवढे याची संख्या वाढत जाईल. आणि याच्यामध्ये पण बघा, आता मी अशी साफ करून ठेवते आहे सर्व आणि खराब झालेले किडलेले पानं, मुळ्या ह्या काढत राहायच्या. आणि याच्यामध्ये आपण थोडीशी गप्पी मासे पण मी आधीच्या याच्यामध्ये ठेवून दिलेले होते, ते पण टाकते. बघा, या टोपल्यामध्ये होते आणि ते पण टाकून दिले याच्यामध्ये. या पद्धतीने खूप छान ग्रो होते. बघा, मी अशा या टबमध्ये लावलेलं आहे, कारण जागा कमी पडल्यामुळे आपण असं कुठेही हे पाण्याच्या टोपल्यामध्ये, बकेटमध्ये लावू शकतो. हिरवं हिरवंगार दिसायला खूप सुंदर वाटते आणि एका फुलापासून कधी पूर्ण टब भरते हे सुद्धा कळत नाही. कारण मी नर्सरीमधून असंच मला एक फ्रीमध्ये एक फूल मिळालेलं होतं याचं आणि त्याच्यामध्येच बघा एवढं मोठं हे पसरलेलं आहे. आणि बऱ्याचदा काढून पण टाकले मी काही झाडं खूप जास्त झाल्यामुळे. आणि बघा, आता खूप छान जाते हे काम केल्यावर. बघा, परत खूप सुंदर दिसत आहे, हिरवळ पसरत आहे याच्यामुळं, कारण याच्यातले खराब झालेले पानं काढत राहिले की हे झाडं खूप छान राहतात आणि खूप छान दिसायला दिसते. छोटीशी माहिती आवडली असेल तर धन्यवाद. सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.